Welcome to कशा आहे तुम्ही?
my channel.
मस्त आहे ना?
Vidya's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि आज आहे
संडे.
आज संडे स्पेशल आपण कुठे चाललो योगिनी?
पिक्चर बघायला.
आणि कुठला पिक्चर आहे?
शैतान.
हां, मेन गोष्ट आमचा प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला. सकाळी आमचा प्लॅन दुसरीकडे जायचं होतं, पण नेत्रा मॅडमचं ट्युशन होतं आणि मग आमचा प्लॅन पुरा कॅन्सल झाला. सकाळचे कामं होते थोडेफार, ते आवरून घेतले. म्हणजे आज संडेमधला तर मच्छी नाही तर चिकन मटन हे सर्व असणारच. तर ह्याच्यामधला आम्ही आणलं आहे तर चिकन झालं आहे बनवून आणि जेवणसुद्धा झालं आहे.
चिकन.
मिस्टर इथे जेवतात आहे, कारण ते आत्ताच आले. शैतान पिक्चर आम्ही त्याचा टेलर बघितला आणि टेलर बघितल्यावर मला असं वाटलं की हा पिक्चर आहे ना थिएटरमध्ये बघणं खूप भारी वाटेल आणि थोडंफार मजा पण येईल आणि थोडंफार भीती पण वाटेल, काय आयडिया नाही. पण आम्ही आज फायनली जाणार आहे हा पिक्चर बघ. तर मग आमच्या इथे दादर साईडला, प्लाझा साईडला, माहीम साईडला हा पिक्चर नाही लागला आहे. आणि कुठे हो, कुठे?
बांद्रा.
हां, बँड्राला लागला आहे. तर बँड्राचा थिएटर मी पहिल्यांदा जाते तिथे बघायला. म्हणजे तो मिस्टर बोलते तो थिएटर खूप छोटा आहे. नाही, छोटे छोटे थिएटर आहे आतमध्ये आणि तो मोठा पण आहे आणि खूप जुना सुद्धा आहे, पण खरंच मला माहीत नाही.
जुना आहे पण त्या सिनेमामध्ये 7 रूम आहे सिनेमाचे.
तर चला मग आता फायनली तयारी करूया आणि मग जाऊया पिक्चर बघायला. इथनं अशी सुरुवात होते ना, जी7 मल्टीप्लेक्स. पण आम्हाला पिक्चर तर झाला चालू, 5 वाजता. असं आहे शैतान. शैतान. चला आलोय नवीन कुठल्या तरी थिएटरमध्ये. बघा आम्ही आलोय त्या थिएटरमध्ये ना. थिएटर खूप मोठा आहे आणि तिथे काय पिक्चर बघतो ना ते सीट असं छोटे छोटे आहे. म्हणजे साधारण किती जणांचं आहे गं?
छोटा थिएटर आहे, इकडे मोठा असेल.
हा, आणि ते आता हां पण 100 रुपये तिकीट आहे. बाथरूम पण एवढा चांगला नाही, पण हा जुना थिएटर आहे असं म्हणतात माझे मिस्टर. मी तर पहिल्यांदाच आली आहे, पण पिक्चर बघायची इच्छा होती ना, म्हणून आम्ही. पप्पाने असा <laughs> पॉपकॉर्न बघा माझ्या मिस्टरांनी कसा पकडलाय. का हो असा पकडलाय? चला मग आता पिक्चर तर संपला आहे आणि पिक्चर संपल्यानंतरचं मी तुम्हाला थिएटर दाखवते. म्हणजे अशा 5 लाईनीच्याच खुर्च्या आहे आणि ते समोरच पिक्चर होता लावलेला. आणि मेन गोष्ट हा मी तुम्हाला आधी बाहेरनं दाखवला थिएटर, तो भरपूर मोठा आहे, पण त्याच्यामध्ये ऑप्शन आहे ना असे 4-5 थिएटर आहे छोटे छोटे. तर इथे आम्ही पिक्चर बघायला बसलेलो होतो. आता बघा योगिनी येईल, म्हणजे येईल जवळ होतं ते पिक्चर बघणं पण, आणि होता छोटा होता पण छान होता. तर चला मग हे बघा एवढाच छोटा थिएटर होता. शैतान. हा बघा हा एवढा मोठा थिएटर आहे आणि इथे असे पोस्टर लावले. पार्कात आणि निसर्ग आणि योगिनीने घेतलेला गोला आणि तिथं बाबा पडव. आता आम्ही घेतलाय चना मसाला. अगला स्टेशन. ओ चमच गोला कशाला?
पाहिजे ना.
बत मागायला वाटतं. काय आलं दाखव. मैदानात आलो आहे शिवाजी पार्कात आणि इथे आता पकडापकडी. तर चला पहिला सुटूया ना आपण. हा ये.
करेल त्याच्यावर राज्य. अरे जो माझ्यासारखा करेल त्याच्यावर राज्य. चल तू सुटला. हा तू सुटली.
कशी काय?
मी
हा, तू सुटला, सुटला.
हा मग
बघा शिवाजी पार्कात किती जण अजून पण फेऱ्या मारतात आहे. काही लोक बसले आहे, काही लोक खेळतात आहे आणि आम्ही पळालो. पप्पा लंगडी कर. <laughs> नेत्राची अचानक बोबडी वळली. <laughs> काय ग, तुला बोलता नाही येत व्यवस्थित? रात ए ए ए. आली हो, आली आली. इथे आता जाता जाता ना म्हणजे एक काकी आहे, माझं लग्न त्या काकीने जमवलंय ना, त्या इथे बसतात. माझे मिस्टर आणि माझी भेट आहे ना याच रस्त्याला झालेली आहे. तर तिथे हे बसलेलेच असतात. मला लांबसूनच दाखवते, असं जवळना नाही दाखवते. इथे पहिला असंच नॉर्मल रस्ता होता, आता इथे मेट्रो स्टेशन बनतंय सिद्धिविनायकचा. आणि हा पुरासा रस्ता होता पहिला. हा बघा, हा इथे ना रस्ता होता. आणि बघा ह्या समोर आहे ना त्या काकी.
कामं भरपूर आहे गावी, पण काय करू?
मुलगा कुठे आहे?
ते दादरला गेलेला आहे, ते कमळ आणायला. कमळचे हार बनवायचे आहे आणि तिकडे पाठवायचे. कुठे?
तो एकदा गाडीवर बसला ना, सारखं सारखं उठ उठ. आता आम्ही आलो उसाचं सरबत पियाला. तर माझे मिस्टर होते, उठ उठ, म्हणजे नको, इथं बघ पुढे एक गाडी आहे, त्यातून एक गाडी. आणि आता मी एवढा बघ ना फुल भरलाय त्याने.
वीडियो निकाल रहा है ज्यादा वरना.
नाही. चार्ज. मग आत्ता आम्ही आलोय आणि वाजले आता घड्याळात 9:45, कारण आम्ही पार्कात गेलेलो होतो. पार्कात आम्ही 2 तास बसून मस्तपैकी मजा केली. चना मसाला खा, काला खट्टा गोला खा, परत मग थोडं मैदानात असं थोडं खेळलो नेत्रा योगिनीसोबत पकडापकडी आणि मग नंतर घरी आलो. पिक्चर आमचा म्हणजे मिस, म्हणजे लेट होईल पोचायला आम्हाला, पण आम्ही बरोबर पिक्चर लागला तेव्हाच गेलो. आणि पिक्चर बघायच्या आधी ना थोडी मी घाबरली, म्हणजे पिक्चर चालू व्हायच्या आधी, कारण आमच्या पुढच्या म्हणजे मी बस म्हणजे आम्ही बसलो ना त्या आधीच्या दोन चेअर होते ना ते रिकामी होते. तर मीच लास्टलाच बसली आणि माझ्या बाजूचे दोन ना चेअर रिकामी होते. तर डोक्यात असा विचार करून बसलेली की हा पिक्चर ना लय डेंजर आहे करून. मी नेत्राला बोलली, नेत्रा तू ये या साईडला, मी जाते त्या साईडला.
मग असं होत होता. पण नाही, तसं घाबरण्यासारखं काही सुद्धा नाही आहे पिक्चर. आधी सुरुवातीला वाटलं मला खूप म्हणजे खूप भीती वाटेल, पण तसं काही नव्हतं. छान होतं थोडा पिक्चर. काय आता सांगू तो पिक्चरबद्दल. तर चला, आता मी इथेच माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मग, बाय बाय, गुड नाईट.